Soma Mhatre Atmaram Dhondu Mhatre junior college व I T I Navade YouTube चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. देशभरात सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने लोकशाही राज्यघटना अंमलात आणली. त्यामुळे भारतीय राज्यघटनेचे कलम कायद्याचे पालन करून देशात शांतता सुव्यवस्था राखता येते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशभरात आनंद आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. या दिवशी देशभरात सर्व ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शाळा, महाविद्यालय, इमारती आणि सरकारी बिनसरकारी कार्यालयात तिरंगा फडकवला जातो. तसेच देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत बनला महान. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. मंगल क्षणी या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, मंगल क्षणी ह्या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, आसमंत तिरंग्याने नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला, आसमंत तिरंग्याने नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी p.j.mhatre विद्यालय व आदो म्हात्रे ज्युनियर कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार व रयत शिक्षण संस्था सातारा रायगड विभागाचे चेअरमन माननीय श्री बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी अनेक मान्यवर व स्थानिक मंडळी उपस्थित होती. या प्रजासत्ताक दिनाच्या वेळी विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचा गुणगौरव करण्यात आला. त्यानंतर नावडे कॉलनी व नावडे गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी करण्यात आली. प्रभात फेरीचा शेवट पुन्हा विद्यालयात येऊन झाला. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे माजी चेअरमन पंढरीनाथ पाटील व विद्यालयाचे chairman Eknath Patil, I T I chairman Balaram Kutarkar, विद्यालयाच्या प्राचार्या सौ मोहिते व्ही बी मॅडम, सर्व स्कूल कमिटी सदस्य, सर्व सेवकवृंद, ग्रामस्थ, विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. आपणा सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर शाळेच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे, म्हणजे विद्यालयात तसेच इतर वेगवेगळे होणारे उपक्रम आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
हम सबका लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली। थे धन्य जवान वो अपने, थी धन्य वो उनकी जवानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला हर वीर था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर वो खून था हिंदुस्तानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के। जब अंत समय आया तो, जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं, खुश रहना देश के प्यारों, खुश रहना देश के प्यारों, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं। क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये।
कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
पीछे राष्ट्रध्वज को सामने सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे.
एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धर्म सारा, मातृभूमि का धर्म सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणव हमारा, तब होवे प्रणव हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विश्वास, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
हात नीचे, एक साथ विश्राम. भाग घेतला होता, त्यापैकी नम्रता ठाकूर इयत्ता दहावीची विद्यार्थिनी जी आहे, या विद्यार्थिनीला हॅमर थ्रो या प्रकारामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सध्या ती विद्यार्थिनी या ठिकाणी तब्येत बरी नसल्यामुळे आली नाही, तरीही तिचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच वैष्णवी जाधव या विद्यार्थिनीचा सुद्धा त्याच प्रकारामध्ये हॅमर थ्रो मध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे, तिचेही विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच त्यानंतर आमच्या शाळेची एक अतिशय छोटीशी अशी मुलगी, तिच्याकडं बघून आपल्याला वाटणार नाही की ही विद्यार्थी भाला हिने फेकला असेल आणि तिने तितक्या विद्यार्थ्यांमध्ये नंबर प्राप्त केला असेल. मी पिंकी प्रजापती या विद्यार्थिनीला या ठिकाणी येण्यासाठी आमंत्रित करतो. पिंकी प्रजापती या विद्यार्थिनीने भालाफेक या प्रकारामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. मी आदरणीय आमदार साहेबांना विनंती करेन की या आमच्या छोट्याशा चिमुकलीचं या ठिकाणी तिला त्या ठिकाणी मिळालेलं ते मेडल आहे, त्यानंतर तिला मिळालेलं प्रमाणपत्र. तसेच या विद्यार्थिनीने दोन्ही प्रकारामध्ये म्हणजे भालाफेक आणि थालीफेक, भालाफेकमध्ये द्वितीय क्रमांक तर थालीफेकमध्ये तृतीय क्रमांक असे या विद्यार्थिनीला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. अतिशय छोटीशी अशी ही मुलगी आहे, पण तिची जी कामगिरी जर पाहिली तर अतिशय अशी उत्तुंग आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते.
रुपाली, इकडे बघ.
त्यानंतर मी वैदेही फुटारकर हिला आमंत्रित करेन की तिनेही मोठ्या गटामध्ये हॅमर थ्रो या प्रकारामध्ये तिलाही या जुडो या ठिकाणी हॅमर थ्रो प्रकारामध्ये तृतीय क्रमांक मिळालेला आहे. मी आदरणीय अण्णांना विनंती करेन की त्या ठिकाणी तिला प्रमाणपत्र तसेच तिला या ठिकाणी विद्यालयाच्या वतीनं आम्ही जी छोटीशी भेटवस्तू आहे ती या ठिकाणी देऊन तिला सन्मानित करायचं आहे.
हे या बाजूला या. या.
अतिशय गुणी मुलगी अशी आहे. त्यानंतर आपण एक अतिशय वेगळा असा या ठिकाणी सत्कार घेणार आहोत की मागच्याच आठवड्यामध्ये एक अतिशय गंभीर अशी घटना घडता घडता वाचली, ती म्हणजे आपल्या शाळेची एक विद्यार्थिनी, तिचं आपल्या नावडे या ठिकाणावरून अपहरण होता होताच वाचलं असं म्हणावं लागेल. कारण त्या ठिकाणी जे आपले रिक्षावाले होते रफिक शेख म्हणून, त्यांच्याच रिक्षामध्ये या मुलीला अपहरण करून घेऊन जात असताना त्या आपले रफिक शेख यांनी पाठीमागे बसलेले जे काही अन्य त्यांचे सदस्य होते त्या अपहरण प्रकरणामधले, त्यांचं बोलणं ऐकलं. ती विद्यार्थिनी आपल्या शाळेच्या कपड्यांवरती होती. ती विद्यार्थिनीला कल्याण या ठिकाणावरून दिल्ली येथे नेण्यात येणार होते, परंतु रफिक शेख यांच्या सतर्कतेमुळेच ती विद्यार्थिनी आज वाचलेली आहे. कदाचित अतिशय म्हणजे या प्रजासत्ताक दिनी एक सतर्क नागरिक कसे असावे किंवा आपल्या भारतीय नागरिकांची काय जबाबदारी असावी ती त्यांनी पार पाडलेली आहे. मी रफिक शेख यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी येऊन आम्ही विद्यालयाच्या वतीनं आपण एक अतिशय सतर्क, सजग, एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून आपली इथं जबाबदारी या ठिकाणी पार पाडली. चार पाच मोठ्या सोबत असताना सुद्धा स्वतः रफिक शेख यांनी त्या लोकांनाही कल्याण येथून इथपर्यंत आणण्याचं काम केलं.
इकडे या बाजूला या.
त्या विद्यार्थिनीला शाळेमध्ये या ठिकाणी पोहोचवली आणि ती विद्यार्थिनी आम्ही त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवून तिला होणाऱ्या वाईट घटनेपासून दूर ठेवल्याबद्दल रफिक शेख यांचं खूप खूप आभार आणि अभिनंदन. त्यानंतर आणखीन एक सत्कार होत आहे, तो म्हणजे या गावचे सतर्क आणि या शाळेबद्दल प्रेम करणारे अरुणजी फुटारकर यांनी आपल्या विद्यालयासाठी जवळजवळ साठ जी झाडं आहेत, कलम झाडं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये आंबा आहे, फणस आहे, चिक्कू आहे, डाळिंब आहे. तसंच त्यानंतर चोवीस या ठिकाणी फुलझाडांच्या कुंड्या देऊन या ठिकाणी विद्यालयाचे चेअरमन एकनाथ पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते अरुणजी फुटारकर यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार होत आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेन की आपण जोरदार टाळ्या वाजवून अशा प्रकारचे सहकार्य करणाऱ्या नागरिकांचे या ठिकाणी सन्मान होत असताना आम्हालाही या ठिकाणी फार अभिमान वाटतो.
धन्यवाद सर्वांचे. मी पाहुण्यांना विनंती करेन की आपण सर्वांनी कॉन्फरन्स हॉलमध्ये या ठिकाणी बसायचं आहे. विद्यार्थ्यांना तदनंतर हा.
जोमा म्हात्रे आत्माराम धोंडू म्हात्रे ज्युनियर कॉलेज व I T I Navade YouTube चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. देशभरात सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने लोकशाही राज्यघटना अंमलात आणली. त्यामुळे भारतीय राज्यघटनेचे कलम कायद्याचे पालन करून देशात शांतता सुव्यवस्था राखता येते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशभरात आनंद आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. या दिवशी देशभरात सर्व ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शाळा, महाविद्यालय, इमारती आणि सरकारी बिनसरकारी कार्यालयात तिरंगा फडकवला जातो. तसेच देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत बनला महान. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. मंगल क्षणी या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, मंगल क्षणी ह्या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, आसमंत तिरंग्यानी नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला, आसमंत तिरंग्यानी नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी p.j.mhatre विद्यालय व आदो म्हात्रे ज्युनियर कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार व रयत शिक्षण संस्था सातारा रायगड विभागाचे चेअरमन माननीय श्री बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवर व स्थानिक मंडळी उपस्थित होते. या प्रजासत्ताक दिनाच्या वेळी विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचा गुणगौरव करण्यात आला. त्यानंतर नावडे कॉलनी व नावडे गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी करण्यात आली. प्रभात फेरीचा शेवट पुन्हा विद्यालयात येऊन झाला.
या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे माजी चेअरमन पंढरीनाथ पाटील व विद्यालयाचे chairman Eknath Patil, I T I chairman Balaram Kutarkar, विद्यालयाच्या प्राचार्या सौ मोहिते बीबी मॅडम, सर्व स्कूल कमिटी सदस्य, सर्व सेवकवृंद, ग्रामस्थ, विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. आपणा सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर शाळेच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे, म्हणजे विद्यालयात तसेच इतर वेगवेगळे होणारे उपक्रम आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
घोषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरम्।
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है जान देंगे ऐ वतन तेरे लिए.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है.
वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन.